जालना शहरातील गोमांसचे दुकानं तात्काळ बंद करा, गोमांस विक्री होत असलेल्या दुकानांवर गुन्हे दाखल करा, सामाजिक कार्यकर्ते साद बीन मुबारक यांचं पोलीस अधीक्षकांना निवेदन. आज दिनांक अकरा रोजी बुधवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गोमांस विक्री होत असलेल्या दुकानांवर अशा दुकानदारांवर गुन्हे दाखल करा अशा मागणीचं निवेदन सामाजिक कार्यकर्ते साद बीन मुबारक यांनी पोलीस अधीक्षकांना दिलं आहे. संपूर्ण देशात गोवंश हत्या कायदा लागू करण्यात आलेला असून सदर कायद्याची गोवंश हत्या कायद्याची शहरात त्वरित कडक अंमलबजावणी करण्यात यावी. यामध्ये गायीची हत्या करण्यासाठी विक्री करणारे व खरेदी करणारे या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. कारण सध्या शहरात वरील घटनेनं तणावाचं वातावरण निर्माण झाले असून जातीय तेढ निर्माण झालेली आहे. यामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम असं वातावरण तयार होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जालना शहरातील गोमांस विक्रीच्या दुकानावर बंदी घालण्यात यावी, तसेच गोमांसची विक्री करणाऱ्या दुकानदारांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. यावेळी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी ईदच्या दिवशी जालना शहरातील कब्रस्तान जवळील खड्ड्यात गोवंश मांस व डोके सापडल्यामुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. सदर गोमांस हे डोके तपासणीसाठी पाठवण्यात आले असले तरी हे प्रकरण उग्र रूप घेऊ शकते. संपूर्ण देशात गोवंश हत्या कायदा लागू करण्यात आलेला असून सदर कायद्याची गोवंश हत्या कायद्याची शहरात त्वरित कडक अंमलबजावणी करण्यात यावी. यामध्ये गोवंशाची हत्या करण्यासाठी विक्री करणारे व खरेदी करणारे या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. कारण सध्या शहरात वरील घटनेनं तणावाचं वातावरण निर्माण झाले असून जातीय तेढ निर्माण झालेली आहे. यामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम असं वातावरण निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावर त्वरित आणि रामबाण उपाय म्हणजे शहरात कत्तलखाने नसून कत्तलखाने सुरू करण्यात यावेत. तसेच मांस विक्रीच्या दुकानांची कसून तपासणी करणं गरजेचं आहे. ज्या कत्तलखान्यामध्ये व मांस विक्रीच्या दुकानामध्ये गोमांस विक्री होत असल्याचं निदर्शनास येईल त्या दुकानांवर व कत्तलखान्यांवर त्वरित गुन्हे दाखल करून सदर दुकानं त्वरित बंद करण्यात यावी. तसेच खुलेआम होत असलेली मांस विक्री थांबवावी व ती दुकानांमध्ये स्वच्छता करून तिथं झाकलेल्या अवस्थेत विक्री करण्यात यावी. तसेच जनावरांच्या डॉक्टरांना सोबत घेऊन सदर तपासणी होणं आवश्यक आहे. गोमांसच्या विक्री करणाऱ्या दुकानांवर कार्यवाही त्वरित करण्यात यावी असं सामाजिक कार्यकर्ते साद बीन मुबारक यांनी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
क्या निवेदन दिया?
मैंने आज जिलाधिकारी सर और जालना पुलिस अधीक्षक सर को निवेदन दिया, जो गौवंश हत्या जो हमारे जालना जिले में जो जोरों से चालू है, या हमारे राज्य सरकार ने गौवंश हत्या का म- मतलब पाबंदी लगाई है और इस पर कानून लागू किया है, लेकिन आज वो कानून का ऐसा उल्लंघन होते हुए दिख रहा है कि हमारे जालना जिले में और पूरे राज्य में कोई भी इस पर अमल बजावनी नहीं हो रही है और जालना जिला में पूरा खुले आम गौवंश हत्या चालू है और इनका खुलेआम मांस बिक्री होना चालू है. और आज जो ये दो गौवंश हत्या की वजह से या जो दो समाज में जो थ्रेट निर्माण हो रहा है, परसों का उदाहरण जालना के बस स्टैंड पे जो रास्ता रोको आंदोलन किया गया था, इसका जवाबदार सिर्फ और सिर्फ प्रशासन है.
प्रशासन इस पे पूरी लापरवाही कर रहा है. जहां भी गौवंश अ, हत्या हो रही है या कत्ल हो रहा है और जहां इसका मांस बेचा जा रहा है जो भी दुकान में, तो वो दुकान को तुरंत उस पर कार्रवाई करके उन पे गुना दाखिल करना चाहिए और कम से कम जो भी ये हत्या कर रहा है तो उन पे दो से तीन साल इनकी जमानत नहीं होना चाहिए. और इसके अलावा जो अ, जो इनको बेच भी रहा है हमारी जो अ, अ, गौवंश, तो इन पे भी गुना दाखिल करना चाहिए. और महानगर पालिका की तरफ से कोई डॉक्टर की सुविधा नहीं है, या जालना में स्लॉटर हाउस नहीं है और मांस जो है तो पूरा खुले आम जो रोडों पे से ले आया जाता है, दुकानें उसकी खुली है, तो इस पे भी प्रशासन ने तुरंत इस पे कार्रवाई करना चाहिए.